काय गो सांगू तुका माझ्या मालवणची गाथा.
होळी रे होळी पुरणाची पोळी. पण ह्या वेळेस करतो आम्ही ह्याची मुगाच्या डाळीची, नाही चण्याची डाळ. मैदो नको, चण्याची डाळ नको, फक्त वापरा गूळ आणि मुगाची डाळ आणि वापरा आपला रवो. तिथे गव्हाच्या पिठाच्या जागी पण आम्ही थोडासा गव्हाचा पीठ आणि रवो वापरलो.
पारंपरिक पुरणाची पोळी ही कशात बनता वहिनी?
चण्याच्या डाळीने.
आणि त्याच्यामध्ये कसला पीठ असता?
मैदो असता किंवा गव्हाचा पीठ असता.
पण मैदा होता कसा पचाक असता जड, म्हणून वहिनीन म्हटलं ठीक आहे, भार्गवला कशी मैद्याची पुरणपोळी भरवणार, कारण त्याने जराशी खाल्ली की त्याचा पोट होताला पॅक आणि त्याका पचाक सुद्धा.
भार्गव काय, लहान मुलं सुद्धा आणि वयस्कर माणसं झाल्यावर मैदो खाऊचो टाळतात.
हा,
आणि मेन म्हणजे आजची पुरणपोळी हा मुगाच्या डाळीची. मुगाची डाळ पण आपल्या पचाक खूप हलकी असता. जेका जेका चण्याची डाळ बाधता, म्हणजे चण्याची डाळ पचाक जड हा, पण खाल्यावर आणि पुरणपोळी एकावर कोणाचा भागत नाही, त्यामुळे जास्तीची जर खाली तर ती बाधता. मग चण्याची डाळ जे का बाधत असतात त्याच्यासाठी आज खास मुगाच्या डाळीची पुरणपोळी, आणि ती सुद्धा रव्यामध्ये, म्हणजे नको मैदो, नको गहू आणि नको चण्याची डाळ, अशी आज होता Parab Kitchen मध्ये पुरणपोळी.
त्याच्यासाठी भार्गवसाठी पौष्टिक अशी.
एक वाटी मूग डाळ. आता ही आपण स्वच्छ धुवून घेऊया 2-3 पाण्यातून. आता एक वाटी डाळीत मी ह्या 1.5 वाटी पाणी घालते, कारण आपली चण्याची डाळ जास्त पाणी पिता, ही डाळ जास्त पाणी पियत नाही. आणि ही रंगासाठी हळद. आता ह्या तेल. आता आपण झाकण बंद करूया. आता ह्याचे 5-7 शिट्टे आपण काढून घेऊया. गॅस मोठी गेलाय तोपर्यंत आपण रवो भिजत घालूया. तर मी एक वाटी रवो घेतलाय. हे बघा, माझ्याकडे जाड रवो होतो, मी तो मिक्सरात फिरवून घेतलाय, म्हणजे बारीक करून घेतलाय. आता ह्यो मी ह्या बाउलमध्ये घेते आणि त्याच्या थोडा अंगाच्या वर आपण पाणी ठेवूया. सगळे डाळ उकडत ठेवलंय मी मुगाची. आणि होय बघा, ह्यो रवो मगाशी भिजत घातलेला आहे, अर्धो तास तरी झालो, पाणी सगळा गेला, त्याच्यावरती पाणी ठेवलेलं आहे. बघा पाणी नाही हा. आता ह्यो आपण परातीत काढून घेऊया. मीठ टाकून घेतलंय मी परातीमध्ये, विसराक होता. हे बघा खाली पाणी तसाच रवला, रवो रवलो, शिट्टी झाली. मीठ टाकून घेतलेलं आहे मी. आता थोडीशी हळद, 2 चिमटे. आता हातीवर थोडा थोडा पाणी. आता आपल्या गव्हाचा पीठ लागत तसा घेते मी, आधी थोडाच घेते, 2-3 चमचे. हे बघा, आणि चाळून घेते.
आता हातावर पाणी घेऊन घेऊन मी ह्यो रवो मळून घेते. परत मी अर्धा वाटी घेतलंय गव्हाचा पीठ. पुरणपोळी याचे सुद्धा करू शकतात, मैद्याचे किंवा नुसत्या गव्हाच्या पिठाचे किंवा अर्धा गहू अर्धा मैदा. पण मी रवो घेतलाय, रव्याचे पण छान होतात, मस्त होतात अगदी. फक्त रवो आधी भिजत घालायचं. इतपत मी सैलसर पीठ मळून ठेवलंय. आता ह्याच्यावर ठेवूया आपण बाऊल.
बघा मस्त अशी मूगडाळ शिजली.
छान अशी शिजली. पाणी काय राहिलेला दिसत नाही, हरकत नाही. हे बघा, आता ह्याच्यातच आपण गूळ कालवून घेऊया. आता आपण एक वाटी मुगाची डाळ घेतलं, त्याच्यात पाणी मी अंगाबरोबर ठेवलेले. कुकर थोडं छोटं आहे, जास्तीचं जर पाणी असाल तर तुम्ही त्या चाळणीने गाळून घ्यावा, जशी आपण चण्याची डाळ गाळून घेतो तशी, म्हणजे खाली हा कट येतात असो.
पण याका गाळू काय रावाकच नाही.
पण ही मस्त अशी पिठासारखी शिजली आहे. आता ह्याच्यामध्ये घालूया गूळ. आता मी एक वाटी घेतले, त्याच्यासाठी अर्धा वाटीच गूळ घेतलाय, कारण मग थोडी साखर टाकूची आहे. आणि तशी मुगाची डाळ गोड असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये गूळ कमी प्रमाणात घातला तरी चालेल. जसं आपण चण्याची डाळ घेतो तेव्हा कसं आपण जेवढी डाळ तेवढाच गूळ घेतो, पण ह्याच्यामध्ये तसा नाही, जर तुमका हवी असत तशीच गोड तर घालू शकतास.
आता याचा पुरण कसा वेगळा होता ना, काय आटवचा लागताला.
तसाच होता, सेम सेम तसाच होता. आटूचा लागतला, गुळाक पाणी सुटतला.
सुटलाच, कारण मूगडाळ गरम गरम होती ना, त्याच्यामुळे बघा गूळ मेल्ट होता,
आता मुगडाळीक एक उग्र वास असतात, त्यामुळे काय करायचं, होय तुम्ही साखरेबरोबर जेव्हा साखर घालतास तर साखरेबरोबर वेलची आणि ह्या वाटून घ्यायचा. जर सुंठ घेऊची असतात, जायफळ घेऊची असतात. आता मी फक्त ह्याच्यामध्ये वेलचीच वाटलंय आणि ही मी 3-4 चमचेच साखर घेतलंय, कारण माका तेवढी गोड बस होईल पुरणपोळी.
खूप झाली गोड.
अर्धा वाटी गूळ आणि 3-4 चमचे साखर, त्याच्याबरोबर वाटलंय वेलचीची 4-5 बोंडा आणि हा घेतलाय जायफळ, ता घ्यायचा किसून, पण ता मग ये. आता ह्या जरा ढवळून घेऊया आणि मग ठेवूया गॅसवर.
कढईमध्येच त्यांनी एकत्र करून घेतल्याने आता आपण खाली गॅस पेटवलेलो, गॅस हा फास्ट, आणि आपण आता ह्या पुरण घोटून घेऊया. म्हणजे जेवढा ह्या पाणी गुळाक सुटला आणि साखरेक सुटला ना, तर आपणाक आटवून घेऊचा. हा
पुरण घेते वेळी जाड गुळाचाच भांडा घ्यायचा, कारण शक्यतो लागता म्हणून जाड असं तीच कढई घ्यावा, किंवा ज्या कुकरमध्ये उकडतास त्याच्यामध्ये केलास तरी चालत.
हा तरी चालत. हा
आमच्या कुकराचा तो आम्ही मागे सांगितलंय जर असा छोटा आतल्या ढाकणाचा म्हणून ढवळून जमत नाही व्यवस्थित.
हा
जर बाहेरच्या झाकणाचा कुकर थंयच्या थंय असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही लगेच सारण बनवू शकता.
मोठो. हा म्हणजे ही भांडी कशी होऊची नाही, नाही तर खटारो पडता.
खटारो म्हणजे काय माहिती, भांड्याचो खटारो. हा हा चला, एक मालवणी भाषेचो शब्द तुमका गावलो ना नवीन. चला, हे बघा घट मारूक लागला या, म्हणून ह्यो जो हा ना ह्यो चमचो उभो रावताच बघा.
हा,
त्याच्यामुळे तुमका फक्त काय करून घेऊचा वहिनी सांगा,
कारण ह्याच्या डाळी ह्या पाणी लागत नाही जास्त, आपल्या चण्याच्या डाळीत पाणी जास्त लागतं म्हणून ह्यो पिता जास्त पाणी
ती डाळ पिता, म्हणून मूग डाळ बनवूची असता तेव्हा भिजत पण घालूची गरज नाही ना, डायरेक्ट तुम्ही.
गरज नाही, ती पटकन शिजते.
पण चणा डाळ कशी भिजत घालूची लागता. अशी ही दोन पुरणपोळी मधलो फरक तुमका करता करता सांगितलं. आता मी 1 चमचा तूप टाकते.
आणि त्याच्यावर जर अशी गोडा मिठाचो टच,
हा, त्याने गोडपणा जरा जास्त वाढता असं म्हणतात.
तर तो चमचो पण भुतूरच जात.
हा बघा झाला आपला पुरण तयार.
पुरण एकदम तयार झाला. खयो आपला आता गुळाचे गुटळे दिसत नाही.
बघा
आणि ह्या पुरण पटकन होता, म्हणून मैद्याची याची करण्यापेक्षा चण्याच्या डाळीची मुगाची पुरणपोळी पटकन होता.
आज जरा दुसरी चाळण घेतली आहे.
हे सुद्धा गरम गरम असते वेळीच वाटायचं असता.
हा हे बघा, हे सुटतानाच बघा केवढं घट मारते.
आणि अगदीच तुमका वाटूचो कंटाळो इलो असा तर परातीत पसरून ठेवायचा आणि मिक्सरात फिरून घ्यायचा.
हा, कारण ही कशी ह्याचे हे रवणत नाही, ते चणा डाळ कित्याक पुरणातून काढतात, कारण चणा डाळ कच्ची बिच्ची अख्खी रवली ना तर पुरणपोळी फुटता लाटताना.
तिची साईज मोठी असता. हा,
आणि ह्याचं कसं होतं, मूग डाळ लगेच शिजलेली असल्यामुळे बघा ह्याका जर तुम्ही मिक्सरात जरा लायलात ना तरी तुमचा पुरण तयार. असं ही चाळणीला चिटकतं ना, ते चमच्याने असं काढून घ्यायचं. बघा हातावर दाखवा वहिनी केवढी सॉफ्ट आहे.
मस्त सॉफ्ट झाली आहे. असं मऊसूत पुरण व्हायला पाहिजे.
आता आपण असं बाकी सगळं पुरण तयार करून घेऊया.
हे बघा, या पुरण आपण वाटून घेतलं चाळणी.
किती आहे बघा, मऊस होते बघा, अजिबात कुठे हे नाही आणि गोड पण नाही, असं थोडासा असा घेऊ आहे आणि चाकू आहे.
आता आपण पिठाकडे येलो. पीठ म्हणजे काय, रवू. तर त्याका मालिश करून घेऊया. जसं आपण पुरणपोळ्याचा बाकीचा पीठ मळतो तसाच तसाच मळायचा.
तसंच वाटतंय बघा,
हो,
पण जवळून बघितलं तर तुमका दाणे दाणे दिसते. दाखवा हो.
दाणेरी दिसतला. ह्या बघा, असा फेंदारला ना तर दाणे दाणे दिसत, नाही तर तशीच तुकतुकी दिसतली लांबसून.
दाणे दिसतात. पीठ मळण्यावर
हो, आणि किती वेळ ठेवाल त्याच्यावर, जास्तीत जास्त वेळ पीठ मळून ठेवलास.
म्हणजे तुम्ही कमीत कमी 2-3 तास तरी पीठ मळून ठेवच, तर तुमका ती परफेक्ट पुरणपोळी येते.
हा हा, आता सकाळी जर तुम्ही उठल्या उठल्या पीठ मळलास होळीच्या दिवशी आणि नंतर बाकीचा सगळा जेवण करून घेतलास, पुरण पण करून घेतलास की नंतर तुमचे पुरणपोळी अजिबात फुटणार नाही. पीठ चांगला तिंबात तर पुरणपोळी छान. जोपर्यंत तुम्ही कितपत ह्या पीठ मळायचा, ह्यो पण एक गृहिणींचा प्रश्न असता की किती मळायचा किती मळायचा. तर जोपर्यंत ह्या हाताचा डसता ना ता जात नाही तोपर्यंत तेल लावून रगडत रवायचा. आता ह्या हातीक डसाचा आणि परातीक डसाचा रवला म्हणजे आपला पीठ मळून झाला. आणि ह्याका बरोबर माका हे 3 चमचे तेल लागला. ह्या बघा, ह्या हे 3 पळी आपले तेलाचे जे असतात ते तेल लागला मळून मळून.
पळी
म्हणजे आता तुम्ही किती रव घ्याल किती पीठ घ्याल त्याच्यावर पण आहे. आता मी 3 चमचे घेतले 1 वाटी रव्याक, म्हणून तुम्ही 3 चमचे घ्याल आणि मग स्नेहाक म्हणशाल ह्या काय स्नेहान 3च चमचे सांगितले. आणि आता बघा ह्यो रवो हा असं वाटता काय, आता एकदम त्याचा रवाळ स्ट्रक्चर निघून गेला आणि एकदम प्लेन तुकतुकी इली इली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी पुरणाचे गोळे करून घेते. जर तुम्ही लाटूची तुमची पद्धत जर असती असत एकदम स्लो तर तुम्ही आधी गोळे करून ठेवा, पण एवढे पण जास्त गोळे करून ठेवायचे नाही, पुरणाचे नाही, पूर्ण दोन्ही घालून. मी आता ह्या दोघांचे गोळे करते आणि पिठाचे गोळे करते आणि नंतर मग भुतूर घालून जे गोळे करणार ना ते 2-3च करायचे.
चला आता तुमची मदत करूया. साईज केवढी होई,
जेवढं पिठाचं गोळो तेवढंच पुरणाचं गोळो, जास्तीचा 1 चमचा जास्त घ्यायचा. जर तुमका एकदम पेढा एवढो घेशाल पिठाचो गोळो आणि पुरण घेशाल एवढा असा तर ती फाटतात, 9 शिक्यांका तर फाटतलीच.
ज्यांका पुरणपोळी विकूची आहे ना त्यांच्यासाठी ही टीप हा की पाव किलो मुगडाळीमध्ये किती पुरणपोळ्या होतात. हा, आणि वहिनी आता तुमका दाखयता गोळो केवढो,
ह्यो पिठाचो गोळो तेवढोच आणि तेवढोच मी पुरणाचो गोळो घेतलाय. जर तुमका वाटला की जास्तीचा हा पीठ तर नंतर बंद करून काढून टाका.
तरी मग वाटतं 10-12 पुरणपोळ्या होतले.
पाव किलो मध्ये होतं 1 वाटी रव आणि 1 वाटी मूग डाळ. आता पिठाचा हात लावायचो आणि अशी पारी वळून घ्यायची. आणि मध्ये ह्यो पुरणाचा गोळो ठेवायचो आणि पीठ असा वरती ढकलत जायचा. आता हे पण एक टीप, तुमचा पुरण बाहेर येऊ नये म्हणून काय करायचा, आपला जो पीठ असता गव्हाचा घेवा लाटूक जा लावूक घेत असता ता वायच भुरभुरायचा असा आणि मग ही बंद करायची. हा बघा, आम्ही असा भुरभुरून घेतलाय वरती आणि मग असा बंद करायचा. असा बंद केलास ना तरी पण चालत. आणि तुमका जर लयच तर वाटता की बाबा आता माझी फुटतली, मग ह्या असा पूर्ण असा बंद करा, म्हणतात ना ह्या झीप लॉक झाला. आणि मग ह्या एकत्र करा आणि एक्स्ट्राचा पीठ आहे तर काढून टाका आणि परत मग ह्यो गोळा असं घेऊन असं दाबा.
आणि नंतर जो गोळा तुम्ही असं बंद करतात ना ती बाजू खालच्या बाजू,
हा ती बाजू खाली घ्यायची लाटू. आता मी ह्या तांदळाचा पीठ घेतले भुरभुरून आणि ह्याच्यावर पण, आणि खालची बाजू एकदम खाली ठेवले. आणि हय ना आपण अर्धी पुरणपोळी थापून घ्यायची. म्हणजे काय होतं असा केल्याने आपला पुरण आहे ना चारी बाजूने पोळीभर चांगला पसरून जाता. हे बघा, अर्धी पुरणपोळी हय आपली थापूनच झाली. उकलायची, आपला पीठ भुरभुरून घ्यायचा, सगळीकडे करायचा.
आणि आता लाटणा घ्यायचा आणि लाटायची. हलक्या हाताने लाटायची, जसे तुम्ही चपाती घाई घाईत करतास तसा नाही करायचा. आणि लाटणं असं खाली खाली ओढत जायचं कडेने, मध्ये पण दाब द्यायचो पण कडेने जास्त दाब द्यायचो. आपल्या भीती पण नाही. आणि जे का वाट पहिलीच जर करतास पुरणपोळी तर कपडो किंवा आपलं बटर पेपर घेवा आणि अशी पुरणपोळी तुमका किती पातळ आणि किती जाड. आता कोणा कोणा गुबगुबीत आवडता मग ती जाड करतात, आणि कोणा कोणा कशी हातान मोडूची एकदम तशी वही असता मग ती जरा पातळ करतात. आता मी हे कडेने लाटणा मारतोय बघा. आणि आपला बघत असाल तर सारण सगळीकडे गेला पुरण आणि जास्तीचा पीठ पण नाही लागला बघा. आणि पुरणपोळी तशीच झाली आहे, कोण म्हणणार नाही की रवा आणि मूग डाळीची पुरणपोळी. आता मी थंय तवो ठेवलाय, तवो टापूसाठी मी मोठी गॅस केलाय. आणि ही पण एक टीप हा, जर तुमका पुरणपोळी करूची तर गॅस कमी जास्त बारीक करायचीच नाही, ती वातड होतली आणि वातड होऊन पुरणपोळी फाटतली म्हणजे फुटतली. त्यापेक्षा तवो मोठोच ठेवायचो, फक्त टाकते वेळी बारीक करायचो. आणि चारी बाजून तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार काही सोडा. पुरणपोळी डायरेक्ट तव्यावर घालायची नाही, पहिला तेल किंवा तूप काय लावत असाल ते सोडून घ्यायचं तव्यावर, कारण पुरणपोळीत आपण गूळ घालतो ते चिकटण्याची शक्यता असते. ही एक टीप आहे. आता तांदळाचा पीठ लावला तर असा झाडून घेतला तर बघा आपला पीठ रवत नाही पुरणपोळीत आणि त्या तव्यावर पडून करपत पण नाही. पुरणपोळी टाकल्या टाकल्या गॅस करायची मोठी. आता जरा जरा आपल्याला कवळे असे बबल दिसूक लागलेत वरती. आता ही कवळी मी परतून घेते. हे बघा थोडे थोडे आपल्याला बुडबुडे दिसूक लागले, हातानेच परतलंय मी. मस्त असा रंग येईल हा. हे बघा कवळी परतल्यावर आपली खालची बाजू फुगली, त्या साईडला आपण आता तेल लावून घेऊया. आणि पुरणपोळीची आपण आज एकदम मोठी ठेवलेली आहे. फुवा, भार्गव आमचा म्हणतात फुवा. आता वरच्या साईडला सुद्धा आपण तेल लावून घेऊया. आता पुरणपोळी शेकूचा, कोणाकोणाक एकदम खरपूस शेकलेली आवडता, माका तर खरपूसच शेकलेली आवडता. कोणाकोणाक नुसते टिपके वय असतात आणि कोणाकोणाक नुसती तेलावर भाजलेली वही असता, मग ती शिजली नाही तरी चालता.
होळी रे होळी पुरणाची पोळी, पण ह्या वेळेत करतो आम्ही ह्याची मुगाच्या डाळीची, नाही चण्याची डाळ. मैदो नको, चण्याची डाळ नको, फक्त वापरा गूळ आणि मुगाची डाळ आणि वापरा आपला रवो. तिथे गव्हाच्या पिठाच्या जागी पण आम्ही थोडासा गव्हाचा पीठ आणि रवो वापरलो. तशीच होता, कोण म्हणणार नाही की ही
फुगली रे फुगली पुरणपोळी, बोल भार्गव, फुगली रे फुगली पुरणपोळी.
बघा मस्त आपली गरकन फुगली आहे, गरकन गुबगुबीत. फुगल्याबरोबर गॅस केली बारीक हो. आणि इथून सुद्धा वरतून सुद्धा आपण तेल तूप चोळून घेतलं. मस्त अशी खरपूस आपली भाजून झालेली आहे. वा, काय सुगंध आलाय. जिथून ती फुटली आहे ना तिथून ती सुगंध सोडते.
हा,
हा,
होळी रे होळी
पुरणाची पोळी, इलो दसरो, इलो गुढीपाडवो किंवा इली होळी, त्याच्यासाठी खास ही पुरणपोळी.
आणि आपणा होई पुरणपोळी.
आणि आता ही देवीला एक आपण घेऊन जाऊया. आणि इतक्या नरम झाल्या आहेत ना ह्या, बघा हात लावले की हा मला अशी गुबगुबीत आहे ना, पूर्ण पुरण भरलेली गुबगुबीत मऊ.
आता दाखवा, चला एक फोडून दाखवूया, त्यातलीच दाखवतो. हा चला.
हा, ही गुबगुबीत आहे बघा, एकदम नरम. मुगाची डाळ असते नरम आणि ही नरम. ही बघा आपल्या रव्यासारखी नाही, मस्त झाली आहे. आपलं पुरण कितपत गेलाय, गरम गरम असते वेळी ते जरा चिकटच लागणार, जेव्हा ते थंड होईल तेव्हा ते सारण सुकलं जाईल आतलं. मस्त आपली फुगलेली आहे. चण्याच्या डाळीची आणि मैद्याची पुरणपोळी नाही अशी सेम टू सेम. आणि कलर इतको सुंदर की कोणी म्हणत आता खातंय, आमका पण तसाच झाला. नैवेद्याक जातो आता लगेच लगेच तयारी करतो, घेतो पान आणि नैवेद्य दाखवूक जातो. तोपर्यंत तुम्ही ही रेसिपी संपूर्ण बघा, संपूर्ण टीप सहित दिलेली आहे. आणि ज्याका पचूक हलकी व्हाई असत त्यांनी ही मुगाच्या डाळीची पुरणपोळी नक्की करा. चला आमचा जाता जाता Parab Kitchen like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असाल तर होय महाराजा खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.